नमस्कार मंडळी, स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. हिवाळा आला की आपल्या घरातल्या परंपरा जाग्या होतात आणि त्यातला सर्वात खास सगळ्यांच्या आवडीचा ताकदी देणारा, शरीराला ऊब देणारा मेथीचा लाडू. आज मी तुम्हाला अगदी घरगुती पद्धतीने माझ्या आईच्या हातची चव जपून पौष्टिकतेने भरलेले हे अप्रतिम लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. मेथीची कडवट चव अगदी मऊसर, सुगंधी आणि गोडसर कशी होते हे आजच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की दिसेल. तर चला, हिवाळ्यात शरीराला बळ देणारे, ऊर्जा वाढवणारे असे मेथीचे लाडू बनवायला सुरुवात करूया ममताज खानदेश किचन सोबत. सर्वात आधी मी एक दिवस अगोदर मेथ्या भाजून घेणार आहे. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यात अर्धी वाटी मेथ्या टाकल्या आहेत. मेथी जास्त भाजायची नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं. असं हलकं भाजल्याने मेथी मिक्सरला खूप छान बारीक होते. जर तुम्ही न भाजता मेथी वाटली तर ती तितकी बारीक होत नाही, पण अशी थोडी भाजली की लगेच छान पावडरसारखी होते. म्हणूनच आपण मेथी साधारण पाच ते सात मिनिटं भाजणार आहोत आणि सतत चमच्याने हलवत राहणार, म्हणजे सगळ्या मेथ्या सर्व बाजूने समान भाजतील. बघा, बोलता बोलता मेथी हलकीशी भाजली आहे. आता लगेच ती कढईतून काढून घ्या आणि पूर्ण थंड होऊ द्या. आता मेथ्या थंड झाल्या आहेत तर त्या आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे अगदी नाजूक मऊसर अशी मेथीची पावडर तयार होते. आता मी ही पावडर एका छोट्या वाटीत काढून घेतली आहे आणि त्यात तीन ते चार चमचे साजूक तूप घालणार आहे. हे तूप मेथीमध्ये नीट मिसळून घ्या, म्हणजे मेथी मऊ होते, कडवटपणा कमी होतो आणि लाडवांना अप्रतिम चव येते. असं मिसळून झाल्यावर आपण वाटीला झाकण ठेवून देऊ. मी ही मेथीचे मिश्रण रात्रभर तसेच भिजत ठेवणार आहे किंवा वेळ नसेल तर किमान चार ते पाच तास तरी ठेवायलाच हवे. इतकं भिजल्यावर मेथी खूप छान फुलते आणि लाडू बांधायलाही सोपं जातात. एका कढईमध्ये मी दोन वाट्या खिसलेलं खोबरं घेतलं आहे. हे आपण छान भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कारण फ्लेम मोठी केली तर खोबरं पटकन जळतं आणि लाडूंना जळका स्वाद येतो. म्हणून हळूहळू सतत हलवत खोबरं भाजत राहायचं. जास्त काळ भाजायचं नाही, फक्त हलकंसं गोल्डन ब्राऊन रंग आला की लगेच काढून घ्यायचं. तर बघा, खोबरं सुंदर भाजलं आहे. आता मी ते एका ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवते. आता सेम त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी अक्रोड घालणार आहेत. हे सर्व जिन्नस आपण छान भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट पटकन जळतात म्हणून चमच्याने सतत हलवत राहायचं. असं हळूहळू भाजल्याने त्याचा सुगंधही छान उठतो आणि लाडवांना अप्रतिम क्रंच येतो.
सगळे ड्रायफ्रूट हलकेसे सोनेरी रंगाचे झाले की लगेच कढईतून काढून थंड होऊ द्यायचे. आपल्या पोटावर, शरीरावर जुन्या लोकांनी एकच गोष्ट सांगितली आहे, हिवाळा आला की ताकद देणारे पदार्थ पोटात गेले पाहिजे. त्यात सर्वात पहिल्यांदा नाव येते ते या ड्रायफ्रूटचं. बदाम म्हणजे डोक्याला बळ, काजू म्हणजे अंगात उष्णता आणि ताकद, आणि अक्रोड तर तो मेंदूला धार लावणारा. आपल्या आई आजीच्या काळी पण हिवाळ्यात सकाळी दोन चार बदाम, थोडे काजू, अक्रोड खाऊ घालत असत. कारण हे छोटेसे दाणे शरीराला उष्णता ठेवतात, हाडं मजबूत करतात आणि थकवा लागू देत नाही. म्हणून लाडू असो वा खीर, ड्रायफ्रूट घातले की पदार्थाला भरदारपणा येतो, चव पण वाढते आणि आरोग्याचं कामही होतं. जुन्या लोकांची शिकवण खरी होती, हिवाळ्यात ड्रायफ्रूट म्हणजे घरातलं सोनंच. आता कढईमध्ये थोडंसंच तूप शिल्लक आहे, त्या तुपातच आपण अर्धी वाटी पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया आणि पाव वाटी चारोळी घालणार आहोत. हे दोन्ही पदार्थ अगदी हलकंच भाजून घ्यायचे. पंपकिन सीड पटकन फुलायला लागतात म्हणून सतत चमच्याने हलवत राहा. चारोळीचाही सुगंध लगेच येतो, त्यामुळे जास्त भाजू नका. फक्त हलकीशी खरपूस झाली की लगेच काढून घ्यायचं. हे पदार्थ लाडवांना चव आणि पौष्टिकता दोन्ही देतात आणि हलकेसे भाजले की त्यांचं तेल बाहेर येतं, ज्यामुळे लाडू आणखी मऊ आणि स्वादिष्ट होतात. आता पुन्हा कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेतला आहे. तूप गरम झालं की त्यात अर्धी वाटी मनुका घालणार आहे. मनुका भाजताना फ्लेम नेहमी मीडियम ते लो ठेवायची, कारण मनुका लगेच फुलतात आणि पटकन जळूही शकतात. चमच्याने हलक्या हाताने हलवत राहा. मनुका थोडेसे फुलायला लागले की बस, तेवढंच पुरेसं आहे. जास्त भाजलं की मनुक्यातला रस सुकतो, म्हणून हलके फुल फुलले की लगेच काढून घ्यायचे. अशा प्रकारे हलकंसं भाजलेले मनुका लाडवांना अप्रतिम गोडवा आणि मऊसर पोत देतात. आता मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये मी बारीक केलेली खारकेचे तुकडे घालत आहे. खारकेची बी मी आधीच काढून टाकली आहेत, फक्त तुकडेच ठेवले आहेत. खारीक आपल्याला फक्त थोडीशी भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खारीक पावडर असेल तर ती पावडरही असंच हलकीशी भाजून घ्यायची. मी पावडर घेतली नाही कारण पावडरमध्ये कधी कधी भेसळ असते, म्हणून मी पूर्ण खारीक आणून तिचे तुकडे केले. असं केल्याने खारीक व्यवस्थित बारीकही होते आणि चवही खूप छान येते. इथे मी लाल खारीक वापरली आहे, तुमच्याकडे पिवळी असेल तरी चालेल, दोन्हीपैकी कोणतीही घेऊ शकता. तर बघा, आपली खारीकही छान भाजून झाली आहे. आता हिला मी कढईतून काढून ठेवते. आता मी अर्धी वाटी जवस घेतली आहे. जवस मात्र नेहमी कोरडीच भाजायची असते, तूप किंवा तेल काही घालायचं नाही. जवस भाजताना एक खूण लक्षात ठेवायची, ते तळतळायला हलकंसं फुटायला लागलं की समजा जवस छान भाजला आहे. जास्त भाजलं तर कडवट होतं, त्यामुळे हे झालं की लगेच कढईतून काढून ठेवायचं.
जवस आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी मानलं जातं. यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आणि व्हिटॅमिन ई असतं. सोबत जवसामध्ये ओमेगा थ्री ॲसिड, भरपूर फायबर आणि नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात. हिवाळ्यात जवस खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते, संधिवात, वेदना आणि थकवा कमी होतो आणि पचनही खूप छान राहतं. तर इथे आपलं जवसही सुंदर भाजून झालं आहे. आता हेही एका ताटात काढून थंड होऊ द्यायचं. आता मी एक मोठा चमचा खसखस घेतली आहे. खसखसही आपण अगदी हलक्या हाताने भाजून घ्यायची आहे. खसखस झोप चांगली आणते आणि हाडांना बळ देते. खसखस खूप नाजूक असते आणि पटकन जळू शकते, म्हणून फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. चमच्याने सतत हलवत राहा. खसखसीचा हलका सुगंध यायला लागला की समजा ती छान भाजली आहे. जास्त गडद रंग होऊ द्यायचा नाही, फक्त हलकीशी खरपूस झाली की लगेच कढईतून काढून घ्यायची. आता कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी अळीव घालणार आहे. अळीव नेहमी मंद आचेवर भाजायची, कारण ती लवकर फुटते आणि जळण्याची शक्यता असते, म्हणूनच चमच्याने सतत हलवत राहायचं. अळीवातून हलका सुगंध यायला लागतो आणि ती थोडीशी फुलायला लागली की समजायचं अळीव अगदी छान भाजून तयार झाली आहे. आता तीही आपण कढईतून काढून ठेवू. अळीव म्हणजे आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी दाणा. यात लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन ए, सी आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. अळीव शरीरात उष्णता टिकवते, हाडं मजबूत ठेवते आणि स्त्रियांसाठी तर ही अतिशय उपयुक्त, विशेष कमकुवतपणा, थकवा आणि हिमोग्लोबिन कमी असणाऱ्यांसाठी. हिवाळ्यात अळीव खाल्ल्याने शरीराला ऊर्जा, ताकद आणि ऊब तिघही मिळतात. म्हणून जुन्या लोकांनी अळीवचे लाडू हिवाळ्यात नक्की खायचे असे सांगितलेले असते. आता मी इथे तीन वाट्या मखाणे घेतले आहेत. मखाणे आपण जास्त भाजायचे नाहीत, फक्त कुरकुरीत होईपर्यंत हलकसं भाजून घ्यायचे आहेत. मंद ते मध्यम आचेवर सतत हलवत राहा. तर बघा, मखाणे छान भाजले आहेत. आता हेही आपण एका ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घालणार आहे. शिंगाड्याचं पीठ नेहमी छान खमंग खरपूस तूप सुटेपर्यंत भाजायचं असतं. हे पीठ भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणून सतत चमच्याने हलवत राहायचं. भाजताना हाताला हलकं लागतं आणि पीठ फुगायला लागलं की समजायचं आपलं पीठ छान भाजून तयार झालं आहे. आता बघा, तुम्हाला तूप पण सुटलेलं दिसत असेल, असंच पातळ झालेलं दिसते आहे. तर मी तुम्हाला चमच्याने त्याला वरती करून दाखवते आहे. तर बघा, छान असं तूप सुटलेलं आहे. आता ते आता ते ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालत आहे. तूप चांगलं गरम होऊ द्या, कारण त्यामध्ये आपण डिंक तळणार आहोत. इथे मी पाऊण वाटी डिंक घेतला आहे. डिंक आपल्या आवडीप्रमाणे कमी कमी अधिक करू शकता. डिंक मोठा असेल तर छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे.
असं केल्याने तो तुपात छान फुलतो आणि कुरकुरीत तळला जातो. आता मी डिंक थोडे थोडे तुपात घालत आहे आणि तो फुलायला तळायला लागतोय. डिंक छान फुलून वर येतो, हलका खमंग होतो, तेव्हा आपल्याला तो लगेच काढून घ्यायचा आहे. डिंक जास्त वेळ तळू नका, नाहीतर तो जळतो आणि चव बदलते. तर आता मी सर्व भाजलेले जिन्नस एका मोठ्या परातीमध्ये काढून ठेवले आहेत आणि हे पूर्णपणे थंडही झाले आहेत. आता मी इथे मोठ्या मिक्सरचा जार घेतला आहे. सर्वात आधी आपण जाडसर जिन्नस वाटून घेणार आहोत, म्हणजे काजू, बदाम, अक्रोड आणि खारकेचे तुकडे. हे सर्व एकत्र टाकल्याने खारकेचे तुकडे आणि ड्रायफ्रूट नीट बारीक होतात आणि मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. खारीक तुकड्यांमध्ये असल्याने ते व्यवस्थित बारीकही वाटतात. तर बघा, खारीक, बदाम, अक्रोड, काजू सगळं अगदी मऊसर बारीक झालं आहे. हे पण आपण एका परातीमध्ये काढून ठेवू. आता उरलेले सर्व भाजलेले जिन्नस, खोबरं, जवस, खसखस, अळीव, चारोळी, पंपकिन सीड, शिंगाड्याचं पीठ सगळं मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेणार आहे. आणि शेवटी मखाणे वाटायचे आहेत. मखाणे शेवटी वाटले की मिक्सरचे जार पण छान स्वच्छ होतो आणि मखाणेही एकदम पावडरसारखे बारीक होतात. असं करून आपली सगळी पावडर व्यवस्थित तयार झाली आहे. आता शेवटी आपले सर्व भाजलेल्या पावडरमध्ये मी एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची जायफळ पावडर घालत आहे. हे सगळं नीट हाताने मिक्स करून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की मी एक वाटी घेते आणि त्या वाटीने आपल्याला हे सर्व मिश्रण किती होतं ते मोजून घ्या बघायचं आहे. तर बघा, आपल्याला या लाडवांच्या सारणाचे एकूण पाच वाट्या भरत आहेत. आता यानुसार आपल्याला गूळ लागणार आहे. म्हणजे जसं सारण पाच वाट्या आहे तसंच त्याचं अर्ध म्हणजेच अडीच वाटी गूळ घ्यायचा. आपण आधी डिंक तळला होता त्याच तुपात गूळ वितळवायचा. जर तूप उरलं नसेल तर थोडंसं तूप घालून घ्या. आता त्याच तुपामध्ये अडीच वाटी गूळ टाकला आहे. गूळ जास्त शिजवायचा नाहीये, फक्त हलकासा वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळत असताना आपण ज्या मेथ्यांचं पीठ तुपामध्ये भिजत ठेवलं होतं त्या मेथीचं मिश्रण आता गुळात टाकून घेऊ. छान एकजीव करून घ्यायचं. मेथी आणि गूळ नीट मिसळले की गुठळ्या पूर्ण वितळतात आणि ते सोन्यासारखं मिश्रण तयार होतं. आता हा गरम गरम गूळ मेथीचा पाक आपल्याला आधी तयार केलेल्या लाडवांच्या सर्व सारणात टाकून घेऊ. गूळ खूप गरम असतो म्हणून पहिल्यांदा चमच्याने सगळं छान मिसळून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यावर हळूहळू हाताने सगळं मिक्स करायचं, म्हणजे प्रत्येक कणात गोडवा, सुगंध आणि ऊब व्यवस्थित जाईल.
आता लाडू वळवायला सुरुवात करूया. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. इथे मी एक चमचा घेतला आहे आणि त्या मापानुसार मी सर्व लाडू तयार करत आहे. बघा किती छान असे लाडू झाले आहेत, दिसायला सुंदर आणि चवीला तर एकदम भन्नाट. तोंडात टाकलं की अगदी मऊसर वितळतात. गुळाचं प्रमाणही एकदम योग्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बिलकुल कडवट लागत नाही. आपले हे मेथीचे लाडू हिवाळ्यासाठी अगदी परफेक्ट तयार झाले आहेत. तर मंडळी, आपले हिवाळ्यातले पौष्टिक मेथीचे लाडू तयार आहेत. आरोग्य, उष्णता आणि स्वाद हे तिन्ही देणारे हे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर ममताज खानदेश किचनला सबस्क्राईब करा आणि लाईक व कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या सुंदर रेसिपीमध्ये.